डायबिटीज म्हणजे मधुमेह हा आपण चेक करण्याचं असं काही स्पेसिफिक कारण नसतं. अ, त्याचे जे काही सिम्पटम्स असतात ते जर तुम्हाला डाऊटफुल वाटले तर असं कधीही तुम्ही ब्लड टेस्ट करू शकता, म्हणजे मधुमेहाची तपासणी तुम्ही करू शकता. बेसिकली आपण सिम्पटम्स बघतो, म्हणजे खूप भूक लागते, खूप पाणी प्यायला अ, पा-, प्यावंसं वाटतंय, सतत खूप पाणी पिताय तुम्ही. नॉर्मली आपण तीन साडेतीन लिटर पाणी पिऊ शकतो, पण पाच लिटरच्या जास्तपेक्षा जास्ती पाणी पिलं जातंय, खूप भूक लागतेय, तरीही वजन म्हणजे खूप खाऊनही वजन जास्ती वाढत नाहीये आणि खूप जास्ती प्रमाणामध्ये लघवीला होत असेल तर आपण ही डायबिटीसची लक्षणं आहेत का हे बघण्यासाठी म्हणून तपासणी करू शकतो. ही तपासणी आपण कधीही, म्हणजे तुम्हाला जर असं वाटलं की ही लक्षणं नाहीयेत पण मला, अ, माझी स्वतःची मधुमेहाची तपासणी करून घ्यायची आहे, तरीही आपण ती करून घेऊ शकतो. ही अतिशय सोपी टेस्ट आहे, तर ती आपण कधीही करू शकतो, तसं काही रिस्ट्रिक्शन नाही. आत्ताच्या, अ, साधारण lifestyle प्रमाणे पूर्वी पन्नासच्या पन्नास किंवा पन्नासपेक्षा जास्ती, अ, वय असलेल्या माणसांना डायबिटीस, अ, ची लक्षणं दिसायला सुरू व्हायचं. आता ते प्रमाण थोडंसं कमी होऊन साधारण चाळीस, चाळीस आणि चाळीस प्लस माणसांमध्येच हे व्हायला लागलंय. याला टाईप टू म्हणजे टाईप टू पद्धतीचा डायबिटीस किंवा मधुमेह असं म्हणतात. परंतु अजून टाईप वन पद्धतीचा म्हणजे टाईप वन डायबिटीस ज्याला आम्ही म्हणतो तो कधीही म्हणजे अगदी दहा वर्षाच्या मुलापासून, अ, तीन चार वर्षांच्या मुलापासून सुद्धा दिसायला चालू होतं. अ, तर डायबिटीस कोणालाही होऊ शकतो, फक्त तो कुठल्या टाईपचा आहे हे ओळख, त्याप्रमाणे त्याची, त्याचा उपचार करणंही महत्वाचं असतं. सो टाईप वन हा शक्यतो अर्ली म्हणजे ज-, लवकरच्या वयामध्ये आणि टाईप टू हा साधारण चाळीशी नंतर होणारा मधुमेह आहे. Blood Sugar Test बऱ्याचशा वेगळ्या वेगळ्या पद्धतींनी केली जाते. अ, बऱ्याचशा लोकांना हे माहिती आहे की फिंगर प्रिक म्हणजे बोटाला, अ, हे करून जी तपासणी करतात आणि घरी जे ग्लुकोमीटर वापरतात त्यांना असं वाटतं की ब्लड शुगर तशीच तपासली जाते. पण आयडियली हे फक्त मेंटेनन्ससाठी किंवा तुम्हाला घरी माहीत असण्यासाठी, अ, साधी पद्धत आहे. परंतु ब्लड शुगर नॉर्मली आपण जसं रक्त देतो की, अ, अ, हातामधून आपण प्रॉपरली वेन मधून रक्त घेतलं जातं, तसंच घेऊन ती ब्लड शुगर तपासली गेली पाहिजे. त्याला व्हेनस, अ, ब्लड टेस्टिंग असं आम्ही म्हणतो. कॅपिलरी ब्लड टेस्टिंगमध्ये थोड्याशा व्हॅल्यूज वरखाली होऊ शकतात. So ideally venous, uh, blood test, अ, मधुमेहासाठी केली गेली पाहिजे, ज्यांनी व्हॅल्यूज किंवा जी आकडा असतो तो जास्ती अक्युरेट येण्याचं प्रमाण वाढतं. आणि त्याच्यामध्ये मधुमेहाच्या तपासण्यांमध्ये blood sugar random, blood sugar fasting आणि ब्लड शुगर पी पी हे बेसिकली तीन प्रकार असतात, ज्यामध्ये फास्टिंगमध्ये तुम्ही काहीही न खाता आठ तासाचं फास्टिंग करून मग सकाळी सकाळी लवकर सॅम्पल देता. पी पी म्हणजे जेवण झाल्यानंतर दोन तासांनी पोस्ट प्रँडियल आपण ज्याला म्हणतो, दोन तासांनी सॅम्पल द्यायचं असतं, म्हणजे व्हीनस ब्लड घेतो आपण. आणि रँडम म्हणजे, अ, कधीही म्हणजे ज्या, ज्यांना, अ, आतापर्यंत कधीही मधुमेह नाहीये, पण आत्ता माझ्या शरीरामध्ये शुगरचं प्रमाण किती आहे असं बघायचं असेल त्याला रॅन्डम म्हणजे दिवसातल्या कुठल्याही वेळेला आपण करू शकतो. अशा तीन पद्धतीत डिवाइड केलं गेलेलं असतं. सो अशा पद्धतीने आपण ब्लड टेस्ट करू शकतो. शुगर फास्टिंग म्हणजे फास्टिंग याचा अर्थ साधारण आठ तास काहीही न खाता बॉडीने असलेल्या शरीरातल्या फॅट किंवा ग्लुकोज अवेलेबल जे काही आहे त्याला कसं हँडल केलंय हे बघण्यासाठी आपण जी टेस्ट करतो त्याला शुगर लेवल फास्टिंग म्हणजे बी एस एल फास्टिंग असं म्हणतो आपण. तर ती जेवायच्या आधी म्हणजे काहीही घ्यायच्या आधी आपण करतो आणि त्यानंतर आपण रेग्युलरली जे काही जेवण घेतो ते जेवून साधारण दोन तास आपण शरीराला देतो, सो that ते घटक पुन्हा एकदा डिग्रेड झाले पाहिजेत आणि बॉडी त्यानंतर काय प्रमाणामध्ये शुगर मेंटेन करू शकते हे बघण्यासाठी आपण जी तपासणी करतो त्याला पोस्ट मील म्हणजे पोस्ट प्रँडियल शुगर असं म्हणतात. ती साधारण जेवण झाल्यावर दोन तासांनी केली केली जाते. या दोन्हीमध्ये महत्त्वाचा फरक हा आहे की ह्या दोन्हीही लेवल्स समजल्याशिवाय आपण औषधं म्हणजे त्याची ट्रीटमेंट ठरवू शकत नाही. कारण फास्टिंग लेवल ही औषधं ठरवण्यासाठी जितकी महत्वाची असते तशीच तुम्ही साधारण शरीराला जास्ती अमाऊंटमध्ये जेव्हा शुगर प्रोव्हाइड करताय किंवा खाल्लं जातंय त्यानंतर शरीर कसं तुमच्या ह्याला रिस्पॉन्ड करतंय अन्न घेतलेल्या घटकांना तेही बघणं महत्वाचं असतं. म्हणून ती पोस्ट मील म्हणजे पोस्ट प्रँडियल शुगर ही तितकीच महत्वाची असते. घरामध्ये आपण ज्या टेस्ट करतो साधारण त्या इन्स्ट्रुमेंटला ग्लुकोमीटर असं म्हणतात. बऱ्याचशा मधुमेही लोकांना हे माहित असेल की त्याला ग्लुकोमीटर म्हणतात. खूप सारे लोक वापरतातही ते. ग्लुकोमीटर जेव्हा तुम्हाला मधुमेह आहे हे माहिती आहे आणि मधुमेहाचं प्रमाण तुम्हाला कंट्रोलमध्ये ठेवायचंय किंवा ट्रीटमेंट चालू आहे आणि तुम्हाला सतत लॅबला येणं पॉसिबल नाही आहे, त्यावेळेला तुम्ही एक मॉनिटरिंग म्हणून म्हणजे औषधाचा परिणाम काय होतोय हे बघण्यासाठी म्हणून ग्लुकोमीटरच्या टेस्ट वापरू शकता. पण त्यावर प्रायमरीली कोणत्याही फिजिशियन शक्यतो औषधं देत नाही, कारण ग्लुकोमीटरवरती येणाऱ्या शुगरच्या रिझल्टमध्ये साधारण वीस ते तीस टक्क्यांचा फरक येऊ शकतो जे आपण लॅबमध्ये टेस्ट करतो. परंतु लॅबमध्ये करणाऱ्या टेस्ट हे जास्ती अक्युरेट असतात. ग्लुकोमीटर वापरू नये असं मी म्हणणार नाही, पण ग्लुकोमीटरवर तुम्ही कशा औषधं घेताय, त्या औषधांचा किती परिणाम होतोय हे कळू शकतं. परंतु औषधं चालू करण्यासाठी म्हणून लॅबमध्ये टेस्ट केल्याशिवाय कोणीही फिजिशियन साधारण तुम्हाला औषधं देऊ शकत नाही, कारण त्यांना एक्झॅक्ट व्हॅल्यू कळत नाही. सो ग्लुकोमीटर मॉनिटरिंगसाठी खूप छान आहे, परंतु लॅबमध्ये केलेल्या टेस्ट ह्या ॲक्युरेट असतात आणि त्या ट्रीटमेंट चालू करण्यासाठी खूप महत्वाच्या आहेत.
शुगर टेस्ट करताना शक्यतो आम्ही असं सांगतो की जर फास्टिंग शुगर सांगितली असेल तर तुम्हाला सकाळी आठ वाजता जर टेस्ट करायला यायचं असेल, जी फास्टिंग आहे, तर साधारण रात्री बारा म्हणजे साडे अकरा बारा नंतर तुम्ही काही खाऊ पिऊ नका. आणि त्याच्या आधी जे मील तुम्ही घेणार आहात, म्हणजे साडेनऊ दहा वाजता तुम्ही जे जेवणार आहात, त्यात शक्यतो मिठाईचं प्रमाण तुम्ही अवॉइड केलं पाहिजे. कारण की म्हणजे मिठाई जनरली आईस्क्रीम किंवा मिठाई असं काहीतरी खाणं अवॉइड केलं पाहिजे, कारण ती एका दिवसासाठी शुगर वाढवते आणि नेक्स्ट डे तुम्ही जेव्हा टेस्ट करणार असाल तेव्हा तुमचे रिझल्ट थोडेसे हायर साईडला येऊ शकतात. हे फास्टिंगसाठी झालं. पोस्ट प्रँडियल शुगर जेव्हा तुम्ही करता, म्हणजे जेवण झाल्यावर दोन तासांनी जी शुगर सांगितली जाते, त्यात आम्ही शक्यतो असं सांगतो की रुटीन तुम्ही जे काही जेवताय, म्हणजे फक्त शुगरच्या टेस्टला जायचंय म्हणून मी आज भात खाल्ला नाही, किंवा शुगरच्या टेस्टला जायचंय म्हणून मी आज भात खाल्ला की किती व्हॅल्यू येते, असं न करता तुम्ही रुटीनली जेवढं आणि ज्या प्रमाणात जेवताय तेच जेव जेवा. म्हणजे तुमची बॉडी रुटीनली कसं बिहेव करते हे आपल्याला त्या टेस्टमधून कळू शकतं. जर तुम्ही एक्स्ट्रा किंवा कमी शुगरचं प्रमाण त्या दिवसापुरतं घेतलं जेव्हा तुमची टेस्ट आहे, तर तुमचे टेस्टचे रिझल्ट चुकू शकतात किंवा त्या एका दिवसासाठी जास्ती किंवा कमी येऊ शकतात. रॅन्डम म्हणजे कधीही जेव्हा आपल्याला वाटतं की आता जरी संध्याकाळचे चार वाजले तरी मला शुगरची लेवल हवी, अशा वेळेला आम्ही असं सांगतो की शक्यतो इमिजिएटली चहा प्यायल्यावर किंवा साधारण पोहे किंवा चॉकलेट, कॅडबरी असं खाल्ल्यानंतर दहा पंधरा मिनिटात मिनिटात शक्यतो टेस्ट करू नये. एक साधारण तासभर तरी तुम्ही काही खाल्लेलं नाही पाहिजे. पाणी प्यायला तर ठीक आहे, पण चहा, कॉफी ज्याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये शुगर आहे आणि पोहे किंवा कॅडबरी अशा गोष्टी खाऊन एक साधारण दहा पंधरा मिनिटात शक्यतो टेस्ट करू नये.